जय सियाराम मंडळी, मी तृप्ती दुखंडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून व प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी आणि आज आहे 1 ऑक्टोबर 2025. या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 21वा दिवस व आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. मच्छिंद्रनाथांसाठी डोळा काढून देणारे गोरखनाथ आपण ऐकले आहेत. समर्थ रामदास स्वामींनी कल्याण छाटी म्हटल्यावर गडाच्या तटावरून उडी मारणारा कल्याण आपण ऐकला आहे. गुरु शिष्यांचे हे प्रेम युगानुयुगे चालत आलेले आहे आणि आजही या कलियुगामध्ये गुरूंच्या भेटीसाठी शेकडो किलोमीटर अंतर पार करून पायी चालत जाणारे हे भक्तगण गुरु शिष्यांच्या अतूट नात्याची ग्वाही देतात. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांच्या भेटीकरिता निघालेले हे सर्व यात्रिकी गुरुदेवांच्या आदेशानुसार वसुंधरा संवर्धनाचा जनजागृतीचा वसा हाती घेऊन श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. चला तर मग त्यांच्या आजच्या ह्या दुसऱ्या सत्राच्या प्रवासात आपणही त्यांच्यासोबत सहभागी होऊया. जय सियाराम. केदारनाथ मंगल कार्यालय, औसा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे दुपारी थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर सर्व यात्रिकी पुन्हा पुढच्या प्रवासासाठी निघाले आहेत. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका पुन्हा एकदा फुलांनी सुशोभित केलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले आहेत व सर्व यात्रिकी आता भक्तिभावाने पुढे मार्गक्रमण करत आहेत.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
वसुंधरा पायीदिंडी म्हणजे गुरुशिष्य प्रेमाचा अखंड प्रवाह. सद्गुरूंनी दिलेला वसुंधरा संवर्धनाचा वसा हीच तिची ओळख आणि हाच यात्रिकींचा एकमेव उद्देश आहे. गुरुनामाच्या अखंड घोषात ही दिंडी पुढे पुढे सरकत आहे. सर्वांचा एक समान गणवेश, टाळांच्या निनादात चालणारी पावले, कुणाच्या हातात सप्तरंगी ध्वज आहेत, काहींच्या हातात वसुंधरा संवर्धनाचे फलक. हे सर्व दृश्य म्हणजे भक्ती आणि जनजागृतीचा अद्भुत संगमच आहे. या दिंडीची शोभा म्हणजे तिची विविधता. कुणी वृद्ध तर कुणी लहान, पण सर्वांच्या अंतःकरणात एकच भाव आहे, गुरुनामाचा जयघोष आणि वसुंधरेच्या रक्षणाची जाणीव आहे. सर्वत्र लांबवर पसरलेली ही दिंडी पाहताना असे वाटते जणू भक्तिरूपी गंगाच वाहत आहे. गुरुनामाच्या जयघोषात मंत्रमुग्ध झालेल्या या दिंडीचे दर्शन घेताना प्रत्येकजण मोहित होतो आणि नकळत आपल्या हृदयातही वसुंधरा संवर्धनाचे बीज येथे पेरले जात आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
या दिंडीचे मुख्य आकर्षण म्हणजे त्यांची अप्रतिम शिस्त. प्रत्येक यात्रिकी अगदी सरळ रांगेत चालत आहे. लांबच लांब पसरलेली ही रांग जणू भक्तीच्या नदीसारखीच वाहत आहे. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींना प्रिय असलेली शिस्तबद्धता या दिंडीमध्ये अनुभवायला मिळत आहे.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मजल दरमजल करत श्रद्धा, भक्ती यांनी परिपूर्ण पर्यावरण संवर्धनाचा संदेश घेऊन निघालेली ही दिव्य वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे श्री व्यंकटेश पेट्रोलियम बोरफळ, तालुका औसा येथे. या ठिकाणी सर्वांकरिता अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या पुण्यकार्याचे अन्नदाता आहेत अतुल उत्तमराव शिंदे. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
ही वसुंधरा पायीदिंडी केवळ भक्तीचा प्रवास नाही, तर ती आहे वसुंधरा संवर्धनाची जनजागृती. कारण खऱ्या अर्थाने संतुलित जीवन जगण्यासाठी पर्यावरणाचे संतुलन राखणे अत्यावश्यक आहे. पर्यावरण संतुलन म्हणजे निसर्गातील सर्व घटकांमधील सुसंवाद. हवा, पाणी, माती, झाड, प्राणी, मानव यांच्यामधील योग्य नाते. ह्या नात्यामुळे जीवन फुलते आणि पृथ्वीवरील प्रत्येक जीवाला जगण्याचा आधार मिळतो. पण आजचे औद्योगिकीकरण, जंगलतोड, प्रदूषण, लोकसंख्या वाढ आणि संसाधनांचा अतिरिक्त वापर यामुळे हे संतुलन धोक्यात आले आहे. आणि यामुळेच हवामान बदल, दुष्काळ, पूर, वेगवेगळे आजार यांसारखी अनेक संकटे उद्भवत आहेत. या संकटांवर उपाय एकच, सामूहिक प्रयत्न. आपण सर्वांनी मिळून वृक्षारोपण करणे, पाणी व ऊर्जा याची बचत करणे, प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे आणि समाजात जनजागृती करणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तब्बल 21 दिवसांचा पायी प्रवास करत इथवर आलेल्या या सर्व यात्रिकींना आता ओढ लागली आहे ती गुरुभेटीची. गुरुभेटीची ओढ म्हणजे फक्त भेटीची आस नाही, तर ती आहे आत्म्याची तृष्णा आणि हृदयाची तहान. जसा चातक पक्षी आकाशात फक्त स्वाती नक्षत्रातील पावसाच्या थेंबाची वाट पाहतो, त्याचप्रमाणे शिष्य आपल्या गुरूंच्या दर्शनाची वाट पाहत असतो. गुरुभेट म्हणजे केवळ डोळ्यांनी गुरूंना पाहणे नाही, तर त्यातून उमटणारी सात्विक ऊर्जा अनुभवणे आहे. या भेटीतून शिष्याला मिळते मनशांती, आत्मविश्वास, निश्चय आणि अनंत आनंद. म्हणूनच गुरुभेटीची आस ही प्रत्येक भक्तासाठी खरी प्राणवायू आहे. या पायी दिंडीतील यात्रिकेंच्या अंतःकरणातही हीच तीव्र ओढ लागलेली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
भक्तिमय वातावरणात प्रवास करत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे प्रतिभा निकेतन उच्च आश्रमशाळा मनोहर तांडा या ठिकाणी. येथे दिंडीचे स्वागत अतिशय जल्लोषात आणि उत्साहात करण्यात आले. स्वागताच्या या सोहळ्यासाठी सुंदर अशा रांगोळ्या देखील काढण्यात आल्या होत्या.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.
या ठिकाणी वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूज्यपाद ramanandacharya नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले. या मंत्रोच्चारातून वातावरण भक्तिमय आणि सात्विक ऊर्जेने भारून गेले होते. तदनंतर सांजारती उत्साहात संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडीमध्ये उपस्थित सर्व यात्रिकी आणि भक्तांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. आजच्या या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत क्षीरसागर सोमनाथ जनक. यासोबतच महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता, ज्याचे अन्नदाते आहेत बापूराव विनायकराव पांचाळ. या ठिकाणी आता शेजारती करण्यात येईल व सर्व यात्रिकी येथे विश्रांती घेतील. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊया आणि पुन्हा एकदा त्याच उत्साहाने व ऊर्जेने वसुंधरा पायीदिंडीच्या पुढील सत्रात सहभागी होऊया. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.